नमस्ते मित्रांनो, तर हे बघा आज इथं फायनली म्हणजे कालच जी पूर्ण कोबी आहे ना ती लावून झालेली आहेत. पण काल काय झालं की एक जो वाफा जो आहेत ना तो पूर्ण ओला झाला होता, त्याच्यामुळे ते कोकणी जे आहेत ना त्यांनी त्या ओल्या वाफ्यात काही कोबी लावली नाहीत. तर त्याच्यामुळे मी आज सकाळी सकाळी आली आहे तिथे कोबी लावण्यासाठी. तो जो ओल्यामधला वाफा आहे तो लावायचा आहे, कारण तो पूर्ण ओला झाला होता पाणी भरल्यामुळे आणि मग त्या लोकांनी काही ती लावलीच नाहीत. तर हे बघा इथे असं एक घमिलं भरून जे रोप आहेत ना ते रोप मी इथं आणलेलं आहेत आणि आत्ता ती मी गोबी जी आहे ती लावून घेणार आहेत. आणि हा बघा तो शेवटचा बांधाकडचा वाफा आहेत आणि इकडे थोडासा ओलाच होता पण तो आता सुकलेला आहे आणि खालच्या साईडला तो खूप ओला आहे, तर तो लावून घेणार आहोत, कारण की नंतर मग परत रोप पण खराब झालं असतं एक दोन दिवस जर घरी राहिलं तर. तर त्याच्यामुळे आजच मी इथे लावत आहे. तर हे बघा असं थोडं थोडं रोप टाकून घेत आहेत. आणि हो मित्रांनो, मला पण कोबी लावता येते, पण मग एकट्याचे ना शक्य नाही तितकी सगळी कोबी लावणं, त्याच्यामुळे मग मी इथे उक्तीच दिलेली होती कोबी लावण्यासाठी. तर हे बघा तुम्ही पण बघून घ्या, कोणाला जर कोबी लावता येत नसेल ना किंवा काही काही आता माझे व्हिडिओ बघणारे जे आहेत त्यांच्याकडे शेती पण नाही आहेत, तर त्यांनी पण बघून घ्या अशा पद्धतीनं कोबी लावतात इथे. म्हणजे दोन झाडांमध्ये आहेत ना एक फूट किंवा 1.5 फूट अंतर सोडून दोन झाडं लावतात. तर अशा पद्धतीनं लावत. आणि कोबीचं एक आहे, कोबी किंवा फ्लावर काही पण असो तर एका दोरीमध्ये लावली पाहिजे, म्हणजे एका रेषेमध्ये लावली पाहिजे, कारण की नंतर त्याच्यामध्ये आपली जी हातवखरी आहेत ना ती हातवखरी त्याच्यामध्ये हाकता आली पाहिजे. म्हणजे जो आपला तण काढायचा जो त्रास आहे ना तो थोडाफार कमी होतो. तर त्याच्यामुळे एक सारखी दोरीमध्ये जर लावली म्हणजे एका रेषेमध्ये जर लावलीत ना तर मग त्या हातवखरीनं ती म्हणजे कोळपायला आपल्याला सोपी जाते.
आणि हे बघा, आता इकडे बघा खूपच ओलं आहेत, त्याच्यामुळे मी थोडीशी लवणी राहूनच कोबी लावत आहेत, कारण की खूपच खाली ओलं आहेत. म्हणजे हे तुम्ही वरच्या साईडचे वाफे बघत आहेत ना, तर ते वाफे जर भरलेत ना तर तेच पाणी इकडे खाली पण येत होतं. तर मग संध्याकाळची वेळ होती आणि ओलं होतं, त्याच्यामुळे ते जे कोकणी होते त्यांनी काही कोबी लावून दिली नाहीत ही, मग त्याच्यामुळे मग मीच ही लावत आहेत. तर हे बघा किती सगळं ओलं आहेत ना, त्याच्यामध्ये मग जी खुरपी आहे ती हातामध्ये घ्यायची गरज नाही पडली.
नाही. तुला सांगू का एक ट्रिक? रोप पकड एक वरतून खोच आणि ते पाणी मात टाक.
मी फक्त एक एक काडी घेऊन आहे ना अशी टोचून दिली. म्हणजे कोबीची लागण जी आहेत ना अशी पाण्यामध्ये डोबून पण करतात, म्हणजे जी डोब पद्धतीनं पण करतात आणि दुसरं एक ती कोरड्यामध्ये पण करतात आणि नंतर पाणी सोडतात आणि सुरुवातीला पाणी सोडून पण देतात आणि नंतर कोबी लावतात.
नाही, अजूनही 20 मिनिटं बाकी, एक मिनिटं व्हायला. 20 सेकंड बाकी, एक मिनिट व्हायला. मग आपलं संपवायचंच थाय.
अशा दोन पद्धतीनं कोबी फ्लावरची लागवड केली जाते. आणि आता बघा मी तिथे तितकी कोबी लावून येत ना घरी पण आली होती आणि घरी आल्यावरती मी बघितलं की माझा लसूण आणि जो घास आहेत ना तो खूपच सुकलेला आहे. त्याच्यामुळे मी घरापसली पण मोटर म्हणजे घरी आल्यावर घरापसली पण मोटर चालू करून दिली आणि मग मी इथे लसूण आणि जो माझा दशरथ घास आहेत ना त्याच्यावर पाणी लावलेलं आहेत. तर हे बघा इथे पण पाणी जे आहेत ना ते मी भरून घेत आहेत, कारण की सकाळपासून खूपच थकली होती मी, कारण घराजवळून जे 2-3 किलोमीटर अंतरावर शेत आहेत ना तिकडे पण गेली आणि नंतर इथे पण मग मी हे पण पाणी भरत आहेत, कारण की नंतर मग एकदा सुकून जर गेलं ना तर मग ते खूप म्हणजे जे आपण शेतामध्ये जो माल केला आहेत ना तो पण सुकतो आणि आता उन्हाळ्याचे दिवस आहेत म्हणून उन्हाळ्यामध्ये खूपच लवकर सुकतं, तर एक साधारण 4-5 दिवसानंतर पाणी भरावंच लागतं.
तर मग ठीक आहे, तर कारण की आता पण गोठ्यामध्ये जाऊन गायींचे भरपूर सारे कामे मला आवरायचे आहेत. आणि तुम्ही इथे बघत असाल की मी लसणाच्या शेजारी पण ओलं करत आहे. तर कोबीच्या सोबत मी इथे मिरची आणि जी वांगी आहेत ना, तर त्यांचे पण रोपे आणलेले आहेत. तर मग म्हटलं थोडंसं खाली ओलं करून घेऊयात आणि नंतर मग ते तिथे आणि तिथे मिरची आणि जे वांग्याचं रोप आहे ते लावणार आहेत मी, कारण इकडं मोकळीच जागा आहेत. मका टाकलेली होती पण मका काही झाली नाही, तर आता तिथे मी मिरच्या आणि वांगी लावणार आहेत.